आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या जन आशिर्वाद यात्रेला सटाणा शहरात चांगलाच प्रतिसाद मिळाला असून या यात्रेच्या निमित्ताने शंभर कोटीपेक्षा जास्त विविध विकास कामांची उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. या जन आशीर्वाद यात्रेला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सलग दोन दिवस विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा व भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी आमदार दिलीप बोरसे, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे व सटाणा शहर भाजप अध्यक्ष काका सोनवणे यांचे औक्षण करण्यात आले. तर प्रत्येक ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले की आगामी काळात सटाणा शहराचा चेहरा मोहरा बदलला जाणार असून विकासाची गंगा शहरात प्रकटणार आहे. यासाठी पुन्हा एकदा मतांच्या रूपाने मला सटाणा शहरातील नागरिकांनी आशीर्वाद द्यावे, असे आवाहन आमदार दिलीप बोरसे यांनी केले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांच्या जनआशीर्वाद यात्रेत विविध शासकीय अधिकारी व सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.